भेटायला निघाला. मलाही वाटलं होतं एकदा त्या विठ्ठलाला भेटायला जावं. मलाही वाटलं होतं केव्हा त्या विठ्ठलाला भेटायला जावं, त्याचं दर्शन घ्यावं, तो काय म्हणतो ऐकून घ्यावं, हृदयात ठेवून दुसऱ्याला सांगावं. पण मला आठवलं, काय आठवलं, हा तर काही बोलत पण नाही, हा तर काही चालत पण नाही, आशीर्वाद तर द्यायचं बाजूलाच राहिला, मात्र डोळे बंद करून बसला. त्याच्यावरती एक छोटीशी कविता मी आपल्यासमोर सादर करणार आहे. तू तर खाणीतला दगड, अरे तू तर खाणीतला दगड, तुला कसं म्हणावं डोळा उघड. अरे तू तर खाणीतला दगड, तुला कसं म्हणावं डोळा उघड. तुझ्या अवतीभोवती 18 पगड सेवा कराया, तुझ्या अवतीभोवती 18 पगड सेवा कराया. खरं सांगू तुला, तुला घडवायला, खरं सांगू तुला, तुला घडवायला माझ्या बायकोच्या गळ्यातला दागिना घाण ठेवला होता. तुला घडवायला माझ्या बायकोच्या गळ्यातला दागिना घाण ठेवला होता. एक क्षणी एक हातोडा आणि एक टोचा खरेदी केला होता. एक क्षणी एक हातोडा एक टोचा खरेदी केला होता. आणि तुझ्यावर हजारो घाव घालत, तुझ्यावर हजारो घाव घालत तुला घडवण्याचा प्रयत्न करत होतो. तुझं नाक, तुझे डोळे, तुझे कान घडवताना माझ्या हृदयाचे ठोके खट खट करत होते. माझ्या हृदयाचे ठोके थक थक करत होते. जोरानं मारावं तर तुझा कान तुटल रे, आणि हळूहळू मारावं तर तू घडशील कसा, हे पाहायचंय मला हृदयात ठेवण्यासाठी. मी नेहमी कालवाच करतो, हे सगळ्याला माहित आहे. म्हणून बाबा तुमच्यासाठी दोन ओळी इथं सादर करतोय. तुम्ही असा दिवा लावा, तुम्ही असा दिवा लावा, त्या प्रकाशात माझा समाज उजळला पाहिजे. बाबा तुम्ही असा दिवा लावा, त्या प्रकाशात माझा समाज उजळला पाहिजे. अरे तुम्ही असा मळा लावा, ह्या माळेवर फुललेला मळा दिसला पाहिजे. कित्येक घाव जपूनच तुझ्यावर घालत होतो, अरे कित्येक घाव जपूनच तुझ्यावर घालत होतो, जीव ओकून आणि माझ्यात मी तुला पाहत होतो. कित्येक घाव तुझ्यावर घालत होतो, जीव ओकून आणि माझ्यात मी तुला पाहत होतो. उघड्या डोळ्यानं, कान नाक डोळे घडवताना हात थरथर कापत होते रे. कान नाक हात डोळे घडवताना कान थरथर कापत होते रे. तुला काय, तू तर खाणीतला दगड होता. तुला काय रे, तू तर खाणीतला दगड होता. आता मात्र तुला कुठला रंग द्यावा मोठा प्रश्न पडला रे माझ्यासमोर. आता मात्र तुला कुठला रंग द्यावा प्रश्न पडला होता. हिरवा द्यावा तर जातीत जाईल, अरे हिरवा द्यावा तर जातीव जाईल, भगवा द्यावा तर धर्मावर राहील, पिवळा द्यावा तर कर्मावर राहील, आणि निळा द्यावा तर गावाबाहेर, आणि निळा द्यावा तर गावाबाहेर राहील. मग ठरलं रे, मग ठरवलं या साऱ्यांचं मिश्रण करावं, मग ठरवलं या साऱ्यांचं मिश्रण करावं आणि पंचशील घडवावं, आणि पंचशील घडवावं. आणि ठरलं आता तो श्रीमंताचा नायक झालायस रे तू, आता तू श्रीमंताचा नायक झालायस. मी मात्र तिथेच आहे, तुझ्या अनेक प्रती या झोपडीत घडवतोय. मी मात्र तिथेच आहे, तुझ्या हजारो प्रती त्या झोपडीत घडवतोय. आता मी थकलो आहे रे, अरे मी आताही थकलोय रे, माझी पोरं तुलाच घडवतायत. आता मी थकलो रे, माझी पोरं तुलाच घडवतायत. तुझे सेवेकरी मात्र मोठ्या बंगल्यात राहतात रे, तुझे सेवेकरी मात्र मोठ्या बंगल्यात राहतात रे, परदेशात शाळा घेतात रे. मात्र माझी पोरं, मात्र माझी पोरं तुलाच घडवतात, तुलाच घडवतात, तुलाच घडवतात.
सुधीर पानसरे यांच्या प्रस्ताव प्रलंबित करावा.